जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा सप्टेंबर इसवी सन तेराशे अठ्ठ्याण्णव मोगल आक्रमक तैमूर लंगाने त्र्याण्णव हजार मुस्लिम सैन्यांनिशी सिंधू नदी पार केली आणि तो निघाला लोहरच्या दिशेने. हीच सुरुवात होती तैमूर लंगाच्या दिल्लीवरील आक्रमणाची. बारा सप्टेंबर इसवी सन सोळाशे सहासष्ट आग्रा सुटकेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे राजगड येथे आगमन. छत्रपती शिवाजी महाराजांना शोधण्यासाठी औरंगजेबाने फौजेची अनेक पथके वेगवेगळ्या मार्गाने पाठवली. बहुधा छत्रपती शिवाजी महाराज वेषांतर करून हुलकावण्यात देत असे असावे, कारण कोणत्याही तुकडीला त्यांनी शोधून काढता आले नाही. संभाजी बरोबर असल्यामुळे शिवाजी महाराजांना त्यांची काळजी वाटत होती. एकतर ते वयाने लहान होते, ते बरोबर असल्यामुळे शिवाजी महाराजांचा मार्ग शोधून काढणे शत्रूला सुलभ होते. संभाजी राजेंबरोबर असल्यामुळे शिवाजी महाराजांना त्यांची काळजी वाटत होती. एक एकतर वयाने लहान होते, ते बरोबर असल्यामुळे शिवाजी महाराजांचा मार्ग शोधून काढणे शत्रूला सुलभ होते. तेव्हा शिवाजी महाराजांनी असा विचार केला की संभाजी राजेंना मथुरेत ठेवावे आणि आपण पुढे आग्रक्रमण करावे. मथुरेत असलेले शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सेवक कृष्णाजी पंत व काशीपंत यांच्या स्वाधीन संभाजी राजे करून शिवाजी महाराजांनी निर्धास्तपणे दक्षिणेचा मार्ग स्वीकारला. छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या मार्गाने राजगडला परत आले याविषयी इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. आग्र्याहून परत येताना दूरचा मार्ग शिवाजी महाराजांनी स्वीकारला असावा असे मत जादूनाथ सरकार यांनी दिलेले आहे. या मताप्रमाणे आग्रा, मथुरा, वाराणसी, प्रयाग, गोंडवन, हैदराबाद या मार्गाने शिवाजीराजे राजगडाकडे परतले असावे. परंतु समकालीन राजस्थानी कागदपत्रावरून असे दिसते की शिवाजी महाराज ज्या मार्गाने आग्र्याला गेले त्याच मार्गाने राजगडाकडे परतले. कारण आग्र्याहून निसटल्यावर छत्रपती शिवाजी महाराज नरवरच्या घाटापर्यंत आल्याचा उल्लेख एका राजस्थानी पत्रामध्ये आलेला आहे. आग्र्याला जाताना ते राजगड, खडसी, छत्रपती संभाजीनगर, हंडिया, भोपाळ, सरोज, नरवर, ग्वाल्हेर, घोलपूर आग्र्याच्या मार्गाने औरंगजेबाच्या भेटीसाठी गेले होते. बहुधा त्याच मार्गाने ते राजगडाकडे परत आले असावे. बारा सप्टेंबर सोळाशे सहासष्ट रोजी निवडक लोकांसह शिवाजी महाराज राजगडला सुखरूप पोहोचले. एकोणीस ऑगस्ट रोजी त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली आणि त्यानंतर तब्बल चोवीस दिवसांनी ते राजगडाला पोहोचले. जर ते गोंडवन हैदराबाद मार्गाने आले असते तर त्यांना अधिक दिवस लागले असते. शिवाजी महाराज राजगड स्वरूपात पोहोचल्यानंतर राजमंडळामध्ये आणि कुटुंबियांमध्ये मोठा आनंद पसरला. अष्टप्रधान मंडळ, इतर सर्व अधिकारी, राजगडावरील सर्व सेवक आणि मावळे त्यांच्या आनंदाला परावर उरला नाही. राजमाता जिजाऊ यांना औरंगजेबाच्या पोलादी पिंजऱ्यात अडकलेला आपला पुत्र तेथून निसटून सुखरूपपणे आपल्यापाशी परत आला याचा आनंद केवढा झाला असेल ते शब्दात सांगता येणार नाही. बारा सप्टेंबर इसवी सन सोळाशे शहाऐंशी बादशहा औरंगजेबाला दक्षिणेत येऊन चौतीस वर्षे झाली, तर मराठ्यांच्या विरोधात तो सर्वच आघाड्यावर अपयशी ठरला होता. प्रचंड सेनासागर आणि अमाप संपत्ती असणाऱ्या बादशहाला सह्याद्रीच्या छावण्या अपुऱ्या सदा साधन सामग्रीने टक्कर दिली होती. या आघाडीवर अपयश आल्याने व संभाजीराजे आदिलशाही व कुतुबशाही या तिन्ही सत्ता आपल्या विरोधात एकत्र आल्याचे लक्षात येताच त्याने विजापूरवर वर स्वारी करण्याचा निर्णय घेतला. विजापूरच्या बचावासाठी संभाजीराजे आणि कुतुबशाह यांनी मदत पाठवूनही त्याचा फारसा उपयोग झाला नाही. स्वतः बादशहाच्या नेतृत्वाखाली विजापूर किल्ल्याला वेढा घातला गेला. बाहेरून मदत मिळणे अशक्य झाल्याने आणि अंतर्गत बंडाळीने पोखरल्याने आदिलशहाने शरणागती पत्करली. विजापुरी सरदार अब्दुल रौफ आणि सरजान खान यांच्या चिटणीसांनी मुघल सरदार गाझीउद्दीन औरंगजेब याची भेट घेऊन वाटाघाटी केल्या. बारा सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव. सन सतराशे नव्वदच्या आरंभी डी बॉईनच्या हाताखाली सात सातशे शिपाईंचे एक पलटण अशा आठ पलटणीचे एक ब्रिगेड होते. त्यात महादजीने हळूहळू भर घालून शेवटी त्या तीन ब्रिगेड केल्या. बारा सप्टेंबर इसवी सन अठराशे सोळा. त्र्यंबकजी अठराशे पंधरा तर इंग्रजांचे स्वाधीन झाल्यावर त्यास गव्हर्नर जनरलच्या हुकुमाप्रमाणे ठाण्यात तुरुंगात बंदिस्त ठेवण्यात आले. त्यावर इंग्रज शिबंदीचा पहारा ठेविला. एल्फिन्स्टनने गव्हर्नर जनरलच्या हुकुमावर ही व्यवस्था केली खरी, पण त्यास स्वतःच ती पसंत नव्हती. ठाणे हे पुणे व मुंबईजवळ असल्यामुळे दळणवळण ठेवण्यास खूप मार्ग होते. त्याचा फायदा पेशव्यांनी घेतला. इंग्रजी शब्दीमधील शिपाईंच्या नोकरीत पाहून पुण्याहून आलेला माणूस घोड्याची निगा राखण्यासाठी घुसला. जो बाजीरावाने दुसरा पाठविलेला होता तो गाणी गायचा आणि त्या गाण्यांचा अर्थ त्या इंग्रज सेजिरास न कळता त्र्यंबकजीस कळून एकमेकांचे सवाल जवाब होत असत. एक दिवस त्र्यंबकजी पलायनाची सिद्धता करून तसा इशारा का कवनाच्याद्वारे त्यांनी त्र्यंबकजीस दिला. दिनांक बारा सप्टेंबर अठराशे सोळा रोजी त्र्यंबकजीने तबेल्याच्या भिंतीस भोक पाडिले व तो बाहेर पडला आणि फरार झाला.